तर नमस्कार मित्रांनो, तर आता लय दिवस झालं घराचा व्हिडिओ आला नाही आपल्या, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्या दिवशी लाईव्हवर पण मी तुम्हाला सांगितलं की कंटिन्यू आपले आता व्हिडिओ पण येणार नाहीत, काय नाही. तर आता घराचं काम पण तुम्हाला तर माहितीच आहे की बंद होतं आणि कशामुळं ते तर माहितीच आहे तुम्हाला, कशामुळं काय नाही, मी तर सांगितलेलंच आहे. पण आता बंद असून सुद्धा बघा आज काम सुरू केलं आहे. तर तो आपण एक टप्प्यात काय बांधणं होत नाही आपल्याला घर, त्याच्यामुळं तुम्हाला तर माहितीच आहे अडचण असती. एक टप्प्यात बांधायला काय आपलं एवढं बजेट पण नाही आणि काहीच नाही, त्याच्यामुळं एकदम काय आपलं घर होणार नाही. बंद जे घर होतं ते आता आपण डबल चालू केलं आहे. थोडं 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 काम करीत करीत आपलं घर कंप्लीट करणार आहोत. असं काही नाही की एकदाच. तर आता तुम्हाला तर दाखवेल तर चल पलीकडे चल
1 2 3 4 4
<clears throat> दाखवू घर आपण.
6 7 7.
पहिले तर तुम्हाला दाखवलंच होतं ही बघा घर इकडे
ही बघा घर आजपासून आमचं काम चालू झालंय.
बघा आता इथं चालू केलं. ही बेड करायची ह्याच्यात आता.
इथं आता खडी टाकली, इकडे बी खडी टाकायची.
हां, इकडे खडी टाकून इकडे बेड. आता सगळं झालंय आपलं सामान, इटा पण आणल्यात, खडी पण आहे, आता डस्ट पण आणली तुम्हाला तर माहितीच आहे. आता इथं कॉलम पण बांधायला लागली. आता हे कॉलम बांधले की डायरेक्ट काय करायचे,
भिताड भिताड उभं करायचं.
काय कॉलम नका
हा इथं ना
कॉलम काय करायचे?
कॉलम ह्याच्यात लावायचे असं करून,
हां बघा हिला पण दिमाग आहे ना
ह्याच्यात लावायचे कॉलम ह्याच्यात.
कशात. हां मला वाटलं माहीत नाही काय की आता कॉलम पण तयार व्हायला लागलेत बघा. तिकडे तिकडे चालूच आहे अजून पण काम. तो का कॉलम बांधायला सुरुवातच आहे चालू, तसं काही नाही. तर तुम्हाला फक्त <coughs> हे आता भरपूर दिवस झाले तर आपल्याला कसं यूट्यूबवरचे व्हिडिओ पण बंद करून जमणार नाही म्हणजे डायरेक्ट. तर कधीमध्ये कधीमध्ये तर आपला ब्लॉग येणारच आहे. तुम्हाला मी पहिले पण सांगितलं, आता पण सांगितलं. तर मित्रांनो या अजून तुम्हाला दाखवतो मी काय काय आणलं होतं काय काय नाही. दाखव साक्षी या इकडं बघा. हे फक्त लोखंड पण नव्हतं म्हणून बंद होतं आपलं, नाही का. डस्ट पण ताजी आलेली आहे, हे बघू शकता तुम्ही, ताजी डस्ट पण आणलेली आहे आपण. आणि आता डस्ट तर भरपूर झाली बघा, तिकडे पण डस्ट, इथं पण डस्ट.
हे तारा पण आणले.
डस्टचं काय काम नाही आता, डस्ट तर भरपूर झाली. आणि इटा पण बघा किती आणून टाकले ते एकदाच. म्हणलं आता काय प्रॉब्लेम नाही.
हे
आणि हां
तारा
कोणत्या तारा म्हणते का त्याला,
मग काय गज गज गज
गज गज गज. हे बघा 10 mm सगळं आणलंय. आणि ही कॉलम आता उभा झाली, आपल्याला डायरेक्ट भितर बांधायचे काम आहे. <coughs> भितर झाले की म्हणा
घर झालं.
काय बोलायला लागलीस का, भितर झाले की झालं घर आणि वरून.
वरून पत्रे टाकायचे.
तर मित्रांनो आता कसं झालंय की घराला पत्रे टाकावे का सलाब? तर साक्षी म्हणत होती थोडं अडचणीमुळं पत्रे टाकू, पण आता बघूया पुढे काय काय होतंय काय काय नाही. म्हणजे आपले तर सलापच टाकायचं आहे, कॉलम तर आपण घेतलेला आहे, तसं काही विषय नाही. पण आता जरा तुम्हाला माहिती आहे कसं आहे काय कंडिशन आपली, त्याच्यामुळं कॉलम स्लाब किंवा पत्रे असं मी तुम्हाला सांगेनच की काय टाकणार आहोत, पण आताच मी काही सांगू शकत नाही एवढं फिक्स का नाही. <coughs> हा. कोणतं गाणं माझी म्हण बरं, कोणतं? हळून काय माहिती <laughs> काय हसतीस गोल नाक घेऊन.
तुमचं कसलं आहे?
तुमचं कसलं आहे?
माझं तुमचं तर बरंच आहे, माझं एवढं मोठं कपाट नाव
मग असं आहे कोणा खाला
कसं इकडं करा.
बघा आता हे कॉलम आपले होय येतं. आता किती झाले कॉलम? 1 2 3 4
7.
6 झाले. उजळणी येते का तुला?
1 2 3 4 5 6 7 8.
आणि नीट मोप ही 4 आणि ते 2 2 आहेत बघ की.
4 आणि 3. 4 आणि 3.
हो की राव, 3 आहेत तर 8 झाले तर, आणि अजून एक कॉलम राहिलाय.
8 नाही, 7 झाले तर.
7 का? 4 आणि 3 7.
मग किती होते तर?
<laughs> हो हो बरोबर, 4 आणि 3 7. होय. 4 आणि 3 7 मित्रांनो, 7 झालेले आहेत. अजून आपल्याला 2 लागते. तिकडे बघा तुम्हाला दाखवतो कॉलम किती आहे ती आपली. ही एक, हे 2, आपले 2 रूम, 4 रूम आहेत. 1 2 3 4 5 6, आणि तिकडे कडीचे 6 7 8, नाही 8 नाही, हे 3 हे 3 हे 3, 3 3 6 3 9.
9.
बरोबर आहे का आता? हां, तर आता व्हायला लागले आपलं काम.
बरोबर.
तर तुमचा असाच सपोर्ट अजून राहू द्या. आणि ताई पण म्हणले आता काही काही ताई की दादा व्हिडिओ चालू ठेवा, त्याच्याहून पण तुम्हाला थोडंफार येईल काहीतरी, मग तुमचं पण घराला सोपं पडेल तुमच्या कामाला पण. तर ताई ते पण तुमचं बरोबर आहे, पण जास्त काही व्हिडिओ तर काढू शकत नाही, तरी पण जेवढा प्रयत्न होता तेवढं तर मी काढतोय आणि आपले व्हिडिओ येतातच. आज ऊन पण लय लागायला लागले का नाही? <coughs>
लय लागायला,
अगं इथं बोलू व्हिडिओमध्ये, इथं बोल.
लय ऊन लागायला, असल्या उन्हात आम्ही काम करतो बघा.
काय काम करायचं? मी काम केलं का तू? मी तिथं खडी उचलली मागापासून. हो का बघा माझ्या केसाचा अवतार, माझा अवतार, आणि मग ते आम्ही काम करतो का बा?
मी नाही का केलं? का करता हो? मी तुम्हाला टोपले खोरे आणून देत नाही का?
खोरे टोपले आणून दिले म्हणून लागली म्हणायला. मी फक्त काम केलंय. हे बघा किती मी तिथं खडी सगळी काही झालेली ओढली, खडी गोळा केली एकदम, म्हणजे मातीमध्ये जात होती, वाटोळ होत होती, वाटोळी नाही व्हावी म्हणून मी सगळी खडी ओढली जागेवर एका, कारण की एकतर एवढ्या महागाचं असतंय एवढ्या वस्तू आणि आपण ती वाटोळ करणं म्हणजे योग्य नाही वाटत.
का नाही?
इकडं बघा.
काय खडीवर पाय देऊ नको.
फुल बनवलं मी.
बाबा बाबा, ऊन तर बघा इकडे आहे, तुम्ही ऊन दाखव, इकडून दाखव हा ऊन बघा. आता ऊन तुम्हाला समजलं का? मी उरपाट होता कॅमेरा बघा, साक्षी तोंडाला किती घाम यायलाय. इकडे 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 इकडे. आता आज कॉलम रवून घ्यायचेत, ह्याच्यामध्ये रवून घ्यायचेत कॉलम सगळे उभे करायचेत. आणि पुन्हा इकडे इकडे चल लवकर, थकू नको. व्हिडिओ दाखव, व्हिडिओमध्ये दाखव सगळ्या ताईली सगळ्यांना आपल्या. आणि ही खडी इकडं हे इटा बी आता सध्या भरपूर झाले आता.
खडी. खडी संपाय आली, थोडीच राहिली.
खडी बेड बेड पुरती पुरती ही खडी बेड होत आहे आपलं. ही बेड होत आहे एवढं दोन ह्याच्यात पडलेलं आहे, अजून दोन ह्याच्यात तीन ह्याच्यात लागणार आहे. तर खडी तर पुरती इटा पण झाल्यात भरपूर, खडी तर वर्षात पुरती. मग बेड झालं की अजून खडी आणावंच लागते. म्हणजे काय ना काय काय ना काय काय ना काय सारखं चालूच आहे मित्रांनो. जेवढं म्हणजे माणूस व्याकुळ होतं आहे ह्याच्यामध्ये, घर बांधायचं म्हणजे सोपं नाही गोष्ट. आणि ते तर तुम्हाला पण माहितीच असेल की घराचं म्हणजे काम किती हे असतंय. तर तिला बघा, मलाच कळालंय, आम्हाला कळालंय की किती काय होतंय, घर बांधताना कसं होतंय. ते साक्षीला तर काय माहीत नाही, पण माझ्या माझ्या जीवाला माहिती आहे.
गरिबाचं आणि घर बांधण्याचं लेस हे आहे अवघड.
गरीबाचं तर एवढं अवघड आहे म्हणजे एकदम बेकार. मित्रांनो सगळे गरीबच असते, तसे काय नसते. केलं तर सगळ्याला पण भेटतंय, गरीब मोठ्याचं काय नसतंय का नाही. तर इकडे बघा, हां बोल आता, काय बोल ना. तर आता बनायला लागले आपलं घर, इकडे बघू शकता. तुम्हाला सगळं आता इथे दाखवलं आहे. व्हिडिओ पण काढायला काय काढायला नव्हता व्हिडिओ पण, तरी पण म्हणलं चला काढू आता आपल्या यूट्यूबला अपलोड करू. कारण की व्हिडिओ पण काढायला काय तुम्हाला दाखवायसारखं अजून बांधलंच नाही, फक्त चालू केलंय म्हणून घर हे व्हिडिओ मी टाकतोय. म्हणजे तुम्हाला पण जरा लय दिवसातून आता घर नाही, घराचं नाही आलं. शेतवर शेतवर पोरे ह्याच्या मला थोडा दोन्हीच्या हेतून या, हेतून या. हां काढू का मग तुझा एक फोटो? हे तर होय वरने आले फाटन. हां इकडे बघ,
फाटली.
इकडे बघ, इकडे बघ, फोटो काढू दे. स्माईल माय. बघा बंद झालेलं काम केलं सुरू. तर आता मित्रांनो भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि नक्की शेअर करा. धन्यवाद.